कन्नड तालुक्यातील पिशोर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या चिंचोली लिंबाजी येथील ग्राम सुरक्षा दलातील जवानांना पिशोर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या उपस्थितीत थंडीचे जॅकेट वाटप करण्यात आले.
ग्राम सुरक्षा दलातील जवानांनी त्यांचं कार्य नेहमीच असेच चालू ठेवण्याचं प्रोत्साहन मिळावे या हेतूने पोलीस मित्र म्हणून नेहमी गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी सहकार्य करत राहावे. तसेच प्रत्येक गावात ग्राम सुरक्षा दल स्थापन करण्याबाबत शिवाजी नागवे यांनी आवाहन केले. तसेच नैसर्गिक आपत्ती प्रसंगी जसे नदीला महापूर येणे, गावात एखाद्या ठिकाणी भीषण आग लागणे अशा वेळी सहकार्य करावे. तसेच कोरोना काळातही ग्राम सुरक्षा दलातील जवानांनी आपल्या गावाचं संरक्षण केलंय. गावामध्ये गुन्हेगारी होऊ नये तसेच गावात शांततामय वातावरण निर्माण व्हावे यासाठी आपलं सहकार्य आहे आणि नेहमी असावे असे देखील मत शिवाजी नागवे सहाय्यक पोलीस निरीक्षक यांनी व्यक्त केले. यावेळी बीट जमादार किरण गंडे, गंगाधर भदाने, अंमलदार विजय भोटकर, ग्राम सुरक्षा दलाचे मनोज बावस्कर, पोलीस पाटील निलेश बलसाने, नवाब शेख, तातेराव भुजंग, अमृत चौगुले, अमोल पवार, शिवराज पवार, भगवान पवार, कारभारी हिवरे, अमोल भोसले, राजू पांडव, अजिनाथ मोरे, समाधान सोनवणे, विकास वानखेडे, समाधान मगर, अजय बावस्कर, कपिल सनासे, प्रशांत वैष्णव, शुभम पंडित, शिवाजी पाडळे आदींची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख ग्राम सुरक्षा दलांनी पोलीस प्रशासनाचे आभार मानले. Devidas Thorat, M C N news, Nachanvel, Kannad.